सरकार का आदेश, अदालत का आदेश और साथ ही आदेश जनते का अन्याय, अत्याचार और भ्रष्टाचार के खिलाफ एक बुलंद आवाज. आदेश जनते का अखबार और न्यूज चैनल देखना न भूलें. लाइक, शेयर और सब्सक्राइब करें.
यवत पोलीस स्टेशन, केडगाव पोलीस दूरक्षेत्र येथे श्री आसिफ बादशाह शेख, वय वर्ष तेवीस, police constable, Yavat police station यांनी मागील आठ दिवसांपासून पोलीस कॉन्स्टेबल या पदावर कार्यरत आहेत. दिनांक चौदा नऊ दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास वसई किशोर वागज, पोलीस हवालदार मेघराज जगताप, पोलीस कॉन्स्टेबल प्रतीक दिवार असे केडगाव पोलीस चौकी येथे ड्युटीवर असताना किशोर वागज यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की मौजे बोरी पारधी, तालुका दौंड, पुणे जिल्हा गावाच्या हद्दीत रेल्वे ब्रिज येथे मारुती मंदिर जवळील एका पत्र्याच्या शेडमध्ये आडोशास बेकायदेशीर बिगर परवाना ताडी विक्री सुरू असल्याची माहिती मिळाली. ओळखीच्या लोकांना विक्री करत आहे अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने देसाई किशोर वागज यांनी लगेचच दोन पंचांना केडगाव पोलीस दूरक्षेत्र येथे बोलवून वरील बातमीच्या ठिकाणी जाऊन सदर ठिकाणी पाहणी केली असता बातमी मिळाल्याप्रमाणे एक इसम ताडीचे फुगे घेऊन बसलेला दिसला. त्यास पोलिसांनी पकडून त्याचे नावगाव विचारले असता त्यांनी त्याचे नाव महादेव मारुती थोरवे, वयवर्ष पन्नास, वखारी पांढरे देऊळजवळ राहणार, तालुका दौंड, जिल्हा पुणे असे सांगितले आणि सदरची तयार ताडू ताडी आणि दारू ही इसमनामे सुरेश भीमराव भंडारी, चौफुला, तालुका दौंड यांच्या सांगण्यावरून विक्री करीत आहे असे सांगितले. त्याच्या कब्जातील तीन हजार एकशे पन्नास रुपये किमतीचे पस्तीस लिटर मापाचे निळ्या रंगाचे प्लास्टिक can आणि त्यामधून एकूण नव्वद लिटर तयार ताडी असे प्रत्येकी पस्तीस रुपये लिटर याप्रमाणे वरील वर्णनाच्या तीन हजार एकशे पन्नास रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त केला. तसेच वसई किशोर वागज यांना दोन पंचांच्या प समक्ष मुद्देमाल जप्त करून सील लावून पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आले. चोरून दारू आणि ताडी विक्री करत असताना मिळून आलेला असून सर्व मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे असे सांगितले. तसेच नामे सुरेश भीमराव भंडारी, राहणार बोरी चौफुला, तालुका दौंड, जिल्हा पुणे यांच्या सांगण्यावरून सदरची ताडी विक्री करीत आहे असे सांगितले आणि म्हणून त्यांच्या विरोधात एकोणीसशे एकोणपन्नासचे कलम पासष्ट ख ड प्रमाणे सरकारतर्फे कायदेशीर फिर्यादी आहे. तरीही ही कारवाई अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष श्री बाबुराव क्षेत्रे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे पुणे जिल्हा विभाग प्रमुख अध्यक्ष श्री योगेश भोसले यांनी माहिती अधिकार तालुका अध्यक्ष निलेश लोंढे, दौंड तालुका अध्यक्ष रोहिदास केदार यांनी सांगितल्यानंतर ही कारवाई करण्यात आली.